आबासाहेब बेडसे charitable trust, lifeline hospital Panvel आणि Inner Wheel club of Panvel industrial town यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेला आगळावेगळा हळदी कुंकाचा कार्यक्रम आरोग्याचे वाण देऊन साजरा करण्यात आला. या समारंभाचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सुविद्या पत्नी सौ वर्षा ठाकूर, पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त श्री गणेश देशमुख साहेब यांच्या सुविद्या पत्नी सौ नेहा देशमुख, आदरणीय परेश ठाकूर यांच्या सुविद्या पत्नी सौ अर्चना ठाकूर, माजी नगरसेविका सौ सुलोचना कल्याणकर, माजी नगरसेविका सौ माधुरी गोसावी, लाईफलाईन हॉस्पिटलच्या मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर जयश्री पाटील, लाईफलाईन हॉस्पिटलच्या डायरेक्टर स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर केतकी पाटील म्हस्के, हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर जानवी पाटील, सौ कल्पना नागावकर, सौ वृषाली सावळेकर, Inner Wheel club of Panvel industrial टाऊनच्या president सौ सई कानपिळे, परभणी महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका डॉक्टर विद्याताई पाटील या सर्वांनी दीपप्रज्वलन करून हळदी कुंकूच्या निमित्ताने आरोग्याचे वाण या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये जे आरोग्याचे वाण देण्यात आले, त्यामध्ये अडीचशे महिलांच्या आरोग्य तपासणी केल्या गेल्या. त्यामध्ये बी एम डी म्हणजेच शरीरातील कॅल्शियमचे तपासणी, हिमोग्लोबिन, रक्तातील लोहाचे प्रमाण, रक्तातील साखर, blood pressure, weight, B M I अशा अनेक टेस्ट करण्यात आल्या. असा हा आगळावेगळा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आरोग्याचे वाण देऊन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये पनवेलमधील अनेक प्रतिष्ठित महिलांनी सुद्धा सहभाग घेतला होता. तसेच पनवेलच्या लाईफलाईन हॉस्पिटलच्या सर्व महिलांनी त्याचा आनंद लुटला. या हळदी कुंकवामध्ये महिलांनी नटून थटून सजून आलेल्या महिलांनी सेल्फी पॉइंटवरती आपले फोटो काढून आनंद द्विगुणित केला. असा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम, आगळा वेगळा कार्यक्रम आरोग्याचे वाण देऊन लाईफलाईन हॉस्पिटल येथे साजरा करण्यात आला. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.